भारताचे प्रधानमंत्र्यांनी जनजाती गौरव दिनानिमित्त प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान सुरू केलं आहे. देशातील 75 विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचा विकास करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत आदिम जमातीतील पात्र कुटुंबांसाठी देशात 4.90 लाख लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड, शहापूर, कल्याण तालुक्यातील 2024-25 अंतर्गत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत आदिम जमातीतील सर्वेक्षण 13,032 कुटुंबांचं करण्यात आलं असून 12,237 पात्र घरकुल लाभार्थींची संख्या तर घरकुल मंजूर लाभार्थी 6,462 संख्या आहे. कातकरी कुटुंबांना घरकुल देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत मिशन मोडवर कामकाज करण्यात येत आहे. प्रथमतः अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड तालुक्यातील केवळ 35 ग्रामपंचायतींचा प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत समावेश करण्यात आला होता. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडील पाठपुराव्यानं आणि जिल्ह्यातील आदिवासी संघटनांकडून वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार यांच्या विशेष प्रयत्नांनी केंद्र शासनाकडील सर्वेक्षणाची लिंक पुन्हा सुरू करून देण्यात आली असून कातकरी कुटुंब या लाभापासून वंचित राहू नये त्या अनुषंगानं सद्यस्थितीत ठाणे ग्रामीण भागामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेक्षणाचं कामकाज वेगानं सुरू आहे. आज अखेर 13,032 कुटुंबांचा सर्वे पूर्ण झाला असून 12,237 लाभार्थी पात्र झाले असून 9,687 लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. तर 6,462 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. कोणतंही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची विशेष दक्षता घेण्याबाबत सर्व तालुकास्तरीय यंत्रणेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सूचन केलं आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये सर्वेक्षण युद्धपातळीवर सुरू असून सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आहे.